तर आता वाजलेले आहेत दुपारचे, तर दुपारचे 4 वाजले, 4ला 10 मिनिटं कमी आहेत. तर जेवण वगैरे झाल्यानंतर मी काय केलं की थोडासा वेळ बसले आणि त्याच्यानंतर आहे ना जास्तच असं विकनेस जाणवायला लागला मला, का काय माहिती, असं म्हणजे खूपच विकनेस जाणवायला लागला, काहीच करावंसंच वाटेना. मग नंतर घरात एक पेनकिलर गोळी होती, मग ती पटकन घेतली आणि त्याच्यानंतर आहे ना जरासं झोपावं वाटलं म्हणून थोडा वेळ झोपले 10-15 मिनिटं. मग आता उठले मी, फ्रेश वगैरे झाले आणि त्याच्यानंतर आता पुन्हा ब्लॉगला स्टार्ट केलं आहे. तर मला तुम्हाला एक गोष्ट दाखवायची जी मी ऑनलाईन मागवलेली आहे आणि बऱ्याच दिवसापासून म्हणजे घ्यायचं चाललं होतं. तर माझे कपडे म्हणजे जे डेली यूजला मी गाऊन वगैरे किंवा मग काही असे ड्रेसेस घालते ना, तर ते खराब झालेले होते. तर मला गाऊन घ्यायचं होतं खरं तर, कारण जेव्हा ज्यावेळेस आपण ब्लॉग शूट करत नाही ना त्यावेळेस मी घरात गाऊन वगैरे घालते. तर म्हटलं नको गाऊन नको घ्यायला, म्हणून मग मी काय केलं, म्हटलं त्याच्याऐवजी आपण ड्रेसेस घेऊया. तर ड्रेस पण असे घेतले, थंडीमध्ये पण उपयोगी येईल आणि एरवी पण आपण घालू शकतो आणि डेलीसुद्धा घालू शकतो, असेच मी ड्रेस घेतलेले आहेत. तर मी 2 ड्रेस घेतलेत आणि मला आवडले, मी घेतले कारण खूप छान वाटले मला ते आणि कपडा तर खूप भारी आहे. मी तुम्हाला ते ड्रेस दाखवते, मी ऑनलाईन ड्रेस घेतलेले. तर मी कोणते ड्रेस घेतलेत ते बघा. तर हे ते 2 पॅकेटमध्ये आले आणि माझी मोस्टली खरेदी नाही मिंत्रावरूनच असते, तर मिंत्रावरूनच मी ड्रेस खरेदी करते. मला मिंत्राचेच कपडे खूप आवडतात. मीशोची क्वालिटी जरा थोडी मिंत्रापेक्षा थोडी लो आहे, पण छान आहेत कपडे, तिथली पण छान असतात कपडे. ज्यावेळेस मला मिंत्रा हे ॲप माहीत नव्हतं त्यावेळेस मी मीशोवरूनच घ्यायचे, असं नाही की मी घेत नव्हते, पण मीशोवरून इतकी जास्त मी खरेदी केलेली नाही आहे जशी मिंत्रावरून मी सारखी कपडे परचेस करते ना, कारण जेव्हा लागतात तेव्हाच मी कपडे घेते आणि जेव्हा सेल असतं त्यावेळेसच मी कपडे घेते. आता ही कपडे घेऊन ये ना, खरं सांगू का तुम्हाला, कपडे महिना झाले ही कपडे घेऊन. ज्यावेळेस सेल लागलं होतं ना त्यावेळेस मी ही कपडे घेतलेली, पण मी काय केलं होतं ब्लॉगमध्ये दाखवलीच नव्हती, कारण असा डेली ब्लॉग जास्त बनवला बी नव्हता. बाकीचेच जे मेकअपचे असतील किंवा मग काही स्किन केअरचे असतील हे असेच व्हिडिओ मी टाकत होते, त्याच्यामुळं मग ड्रेस दाखवायला पण वेळ मिळाला नाही आणि ते लक्षातून गेलं ते गेलंच तसंच माझ्या. आणि मधी झाडं वगैरे आणली त्याच्यामुळे ते एक ब्लॉग केला मी, तर ते असंच चाललं होतं, त्यामुळे लक्षातच नव्हतं. तर मी आता ते कपडे दाखवते तुम्हाला, खूप छान आहे, मला तर खूप आवडली आहे. तर ह्या अशा पॅकेटमध्ये ते आलं होतं, तर मी काढलं आहे बाहेर. तर तो हा ड्रेस आहे, आणि स्लीवलेस आहे, कारण मला ना स्लीवलेस कपडे खूप आवडतात. आणि हे फ्रॉक टाईपमध्ये आहे, लॉंग वन पीस आहे, हे तुम्ही पाहू शकताय. पूर्ण लॉंग आहे हा वन पीस, इतका लॉंग आहे हा, खूप मोठा आहे हा. आणि ह्याला छान अशा ना फ्रिल पण आहेत, म्हणजे खालच्या साईडला आहेत ना, तर तुम्हाला दाखवते मी. तर हे कमरेचा भाग आहे, इथून खाली सगळ्या फ्रिलच आहेत, दिसत असेल तुम्हाला. तर हे अशी डेली वेअरला कपडे ना मला खूप आवडतात, कारण दिसतात पण आहे ना खूप छान दिसतात. गाऊनपेक्षा हे कपडे छान दिसतात. ऑफकोर्स गाऊनही छान दिसतो, पण गाऊनपेक्षा म्हटलं हे कसं आपल्याला ब्लॉगमध्ये पण छानपैकी घालता येईल, कुठे बाहेर जायचं घालता येईल, परीला आणायला जाताना घालता येईल, त्याच्यासाठी मी हा ड्रेस घेतलेला आहे. तर हा असा ड्रेस आहे, ह्याचा नेक असा राऊंडमध्ये आहे, ह्याचा नेक असा पूर्ण गोल पण नाही आहे, असा राऊंडमध्ये. आणि स्लीव्ज नाही आहेत ह्याला, स्लीव्ज भेटलेल्याच नाही आहे, कारण हा वन पीस आहे आणि ह्याला स्लीव्ज नव्हत्या पण, त्यामुळे ह्याला स्लीव्ज नाही भेटल्या. आणि असंही मी म्हणजे स्लीवलेस घालतेच, कारण मला आवडतं स्लीवलेस घालायला. तर आपल्याला जी गोष्ट आवडते ती आपण तर केलीच पाहिजे ना. तर आपल्याला काय छान दिसतंय, आपल्याला कसं छान दिसतंय याच्यावरून सुद्धा आपण कपडे घेतली पाहिजे, तशीच मी कपडे घेते. तर ह्याचा पुढचा गळा असा आहे आणि बॅक गळा मी दाखवते. बॅकचं हे असं इथं हुक आहे, इथं छोटंसं असं छोटीशी लाईन आहे अशी खालीपर्यंत, आणि इथं असं हुक लावायला हे दिलेलं आहे. आणि पूर्ण ड्रेस असा आहे. आणि हे कमरेला इथं पूर्ण असं स्ट्रेचेबल आहे, हे असं इलास्टिक आहे इथं. तर खूप छान आहे ड्रेस. तर घातल्यानंतर तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेलच हा ड्रेस. तर खूप सुंदर ड्रेस आहे, मी लवकरच घालेल ब्लॉगमध्ये. तर आज अचानकच लक्षात आलं, तर मम्मी परी मला मगाशी म्हटले की अगं मम्मी तू ड्रेस घेतलेत आणि तू दाखवलेच नाही आहेस, का दाखवले नाही, अशी मला लागली म्हणायला. म्हटलं बरं दाखवते. आता ती झोपली, मी दाखवू का तुम्हाला? झोपली आता ती, आता ती झोपली आहे, कारण आहे ना खूप थंडी आहे आमच्या इकडे, इतकी थंडी ना प्रमाणाच्या बाहेरच, इतकी थंडी आहे ना प्रमाणाच्या बाहेरच थंडी आहे. त्याच्यामुळे मग स्कूलमधून आली, जेवण केलं तिनं, आणि जेवण केल्यानंतर मला म्हटली मम्मी मला लई झोप आली. सकाळी पण थंडीचं लवकर उठावं लागतं 7 वाजताच, त्याच्यामुळे मग जाऊ दे म्हटलं झोप जरा वेळ. आणि मला प्रॉमिस केलं आहे मला 5 वाजता खाली खेळायला पाठवायचं, मला उठव, तिला एक खेळायला खाली पाठवावं लागेल. तर बरं म्हटलं पाठवते तुला खाली खेळायला. आणि कसं ना जास्त थंडी असल्यामुळे मला नको वाटतं खाली, कसं पडलं झडलं लागलं ते पायाला ह्याला, मग ते लवकर बरं पण होत नाही थंडीमध्ये. आणि एकदा ती ना गार्डनमध्ये झोक्यावरून पडली होती, इतकी जोरात पडली होती ना, मागच्या मेंदूवर पडली होती. आणि मी बघायला जाईपर्यंत तिला खाली, तोपर्यंत मॅडम वरती जिन्याने, म्हणजे असं असतं भीतीने ती अशी वरती आली, लिफ्टनी पण नाही, लिफ्टनी तर मी तिला येऊनच देत नाही.
जिन्यानेच वरती आली. मी लिफ्टनी इतक्या घाई घाई, लिफ्टनी पण नाही, मी दुसऱ्या जिन्याने पळत गेले आणि ती दुसऱ्या जिन्याने वरती आली. म्हणजे असं आपलं थोडं जरी लक्ष नसलं ना की असं होतं. तेव्हापासून आहे ना मी जास्त तिला खेळायला पाठवत नाही, कारण ना तिला काय झालेलं ते सहन होत नाही आणि वाईट वाटतं ते मला. का काय माहिती असं म्हणजे करमतच नाही. सकाळच्या वेळेला जरी ती स्कूलमध्ये चालली ना त्यावेळेस ती साधं थोडंसं दूध जरी नाही ना पिऊन गेली तरी मला कसं तरी वाटतं. कारण आपण नंतर म्हणजे मुलं शाळेत गेल्यानंतर आपण चहा पितो, नाश्ता करतो आणि त्यांनी काही खाऊन नाही ना गेलं मग ते कसं तरी वाटतं, फील म्हणजे कसं तरी फील होतं, मला तर होतं. आणि भरपूर आया अशा असतील की त्यांना ह्या बाबतीत असं फील होत असेल. तर असो, हा वेगळा भाग झाला आणि हा पहिला ड्रेस आहे माझा. तर कसा वाटला तुम्हाला हा माझा पहिला ड्रेस हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. खूप सुंदर ड्रेस आहे हा. तर असा आहे हा ड्रेस. तर आता मी तुम्हाला दुसरा दाखवते. दुसरा पण मिंत्रावरूनच मागवला आहे मी. आणि मी जास्त साड्या घालत नाही, ड्रेसच जास्त वेअर करते. साड्या कधीतरीच फंक्शन असेल, काही कार्यक्रम असेल तर त्यावेळेसच मी साड्या घालते. साड्या घालायला आवडतं मला, खूप आवडतं साड्या घालायला, पण आहे ना मला सारखं सारखं तीच तीच साडी नको वाटते घालायला. असं असं वेगवेगळ्या साड्या असं असं वाटतं मला. आहेत माझ्याकडे भरपूर साड्या आहेत, पण तरीही वाटतं अजून चांगली यावी, अजून चांगली यावी. तर आता बघूया, संक्रांत आली आहे, संक्रांत आली आहे तर संक्रांतीला बघूया काय होते, घेते का नाही घेते. माझं म्हणणं तर नाहीच आहे नाही घ्यायचे म्हणून, कारण आत्ताच मी 2 ड्रेस मागवले. सारखे सारखे कपडे पण नको वाटतं आणि खर्च नको वाटतोय त्यामुळे. तर मिंत्रावरून मागवलेला हा माझा दुसरा ड्रेस आहे. किती सुंदर कलर आहे, मला तर खूप आवडला आहे. तर हा असा ड्रेस आहे आणि हा पण आहे ना पूर्ण जसं आपण गाऊन वेअर करतो ना तशा टाईपमध्ये हा पूर्ण लॉंग ड्रेस आहे. तुम्ही पाहू शकताय हा असा पूर्ण लॉंग ड्रेस आहे. आणि मी आहे ना कोणतेही कपडे घेताना ना जेव्हा सेल लागतं ना त्यावेळेसच मी कपडे खरेदी करते. सेलमध्ये ना त्याची ॲक्च्युअल प्राईज असते आणि तीच प्राईजमध्ये आपल्याला ते परवडतं घ्यायला. नाहीतर एरवी जर आपण घेतलं ना तर खूप सारी प्राईज असते आणि प्राईज आहे ना सारख्या बदलत असतात, त्याच्यामुळं महाग मिळतात कपडे. आणि हे कॉटन कपडा आहे आणि एकदम म्हणजे इतका सुती आणि इतका भारी आहे ना कपडा हा, मला तर खूप आवडला हा कपडा. म्हणजे हा ड्रेस आहे ना मी खूप दिवस झाले सर्च करून ठेवला होता, पण घ्यायची हिंमतच होत नव्हती. म्हटलं नको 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 म्हणून, पण म्हटलं चला आपल्याला आता गरज पण आहे, थंडी पण आहे त्यासाठी. तर हा असा ड्रेस आहे. तर ह्याचा गळा असा असा राऊंडचाच आहे हा पण, पण छोटासाच आहे हा राऊंड. आणि ह्याला पुढे अशा नॉड दिलेला आहेत गळ्याला, तुम्ही पाहू शकता. हे असा गळा आहे पुढचा आणि हे अशा नॉड आहे त्याला बांधायच्या आणि छान आहे ते नॉड पण तुम्ही पाहू शकताय. आणि ह्याच्या स्लीव्ज ह्या 3/4 स्लीव्ज आहेत, म्हणजे आपल्या हाताच्या इथपर्यंत येतील अशा स्लीव्ज आहेत ह्या. तर अशा स्लीव्ज आहेत आणि ह्याच्यावरती अशी डिझाईन आहे.
फुलं पानं काय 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 आहे. तर हा ड्रेस मला ना थोडा मोठा पण होतो आहे, मोठा म्हणजे लांबीला बी थोडासा मोठा होतो आहे आणि असाही पोटात खूप ढगळं होतं आहे. तर फिटिंग करून घ्यायचं आहे, मी अजून फिटिंग पण केलेलं नाही आहेत. आणि ह्याचा घेर पण आहे ना खूप छान आहे आणि मोठा घेर आहे, तुम्ही पाहू शकताय ह्याचा घेर किती मोठा आहे, इतका मोठा घेर आहे, मोबाईलमध्ये मावतसुद्धा नाही आहे, मोबाईलमध्ये बसेना पण इतका मोठा घेर आहे. त्याच्यामुळे मला हा खूप आवडला, कारण आपण गाऊनपेक्षा असं काहीतरी वेगळं वेअर करणं मला तर खूप आवडतं. तर हे असे दोन टॉप मी घेतले, तर कसे वाटले मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, छान आहे का? हा दुसरा टॉप आहे. तर असे ही दोन ड्रेस घेतलेले आहेत मी आणि हे पण जेव्हा वेअर करेन एखाद्या ब्लॉगमध्ये त्यावेळेस तुम्हाला नक्की दिसेल. तर आता मी काही घातलेले नाही आहे, तर डिरेक्टली मी उचलले आणि आणले तुम्हाला दाखवायला लागले. तर कसे वाटले ड्रेस हे पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, छान आहेत का? तर नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान मस्त आनंदात जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. तर आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 4 आणि 4 वाजता मी चहा ठेवलेला आहे, गॅस विझला. तर आता चहा ठेवला आहे मी आणि संध्याकाळी मी करणार आहे आज गाजरचा हलवा आणि गाजरच्या हलव्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता मला तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे की परीने किती छान ड्रॉइंग काढली आहे. हे रोज परीने काढले, दिसतंय की नाही? हे बटरफ्लाय आणि हे रोज परीने काढले, खूप सुंदर काढले तिने. तर कसं काढलं असेल हे गेस करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा हे कसं काढलं असेल तिने. तिने एक वेगळी टेक्निक वापरली हे काढण्यासाठी, खूप सुंदर काढले, दाखवलं.
आणि
तर आता आम्ही चहा घेतो आणि थोड्या वेळानं मग मी तुम्हाला गाजराच्या हलव्याची रेसिपी दाखवते. आमच्याकडे कसा गाजराचा हलवा करतात हे पण मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. नीट खेळा व्यवस्थित, आणि अंधार पडायच्या आतमध्ये वरती यायचं.
7 वाजले की.
हां, वरती यायचं व्यवस्थित. बाय. गेली खेळायला ती आता गार्डनमध्ये, जरा वेळ खेळन, तास दीड तास. परी आत्ताच गेली गार्डनमध्ये खेळायला, थोडा वेळ खेळायला आता ती तास दीड तासभर तिला खेळल्यावरती बरं वाटतं. तोपर्यंत मी माझं बाकीचं जे काही काम आहे ते सगळं करून घेते. कपडे सुकलेले आहेत ते घड्या घालून ठेवायचे आहेत, भांडी थोडीशी पडलेली आहेत ती घासून ठेवायची. आणि थंडी तर खूप आहे इकडं. तर मी तुम्हाला दाखवते गार्डनमध्ये ती खेळायला गेली आहे.
ती काय ती पळत आहे, ती गेली परी आता गार्डनमध्ये खेळायला. ह्या वेळेला ना लहान मुलं खूप येतात खेळायला गार्डनमध्ये, छान वाटतं. घरात बसून बसून पण त्यांना बोर होतं, त्याच्यामुळे मग जातात खाली खेळायला. तिला मी पाठवते. आता सुट्टी पण आहे क्रिसमसची, त्याच्यामुळे खेळते. तर चला, मी आता बाकीची कामं आवरून घेते आणि नंतर मग गाजराच्या हलव्याची तयारी करून ठेवते आणि नंतर तुम्हाला रेसिपी पण दाखवायची आहे मला.
रात काल में धेनु चराए, माखन चोरी करके जो खाए, कृष्णा कृष्णा वो है कृष्णा कृष्णा. वृंदावन में रास रचाए, मुरली की धुन पे सबको नचाए, कृष्णा कृष्णा वो है कृष्णा कृष्णा. गोवर्धन गिरधारी कृष्णा कृष्णा, मोर मुकुट गिरधारी कृष्णा कृष्णा, कृष्णा कृष्णा वो है कृष्णा कृष्णा, कृष्णा कृष्णा वो है कृष्णा कृष्णा, कृष्णा कृष्णा वो है कृष्णा कृष्णा.
तर इथं मी 5 गाजर किसून घेतलेले आहेत आणि इथं मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत आणि इथं मी वेलची पण घेतलेली आहे. वेलची जरा मोठी मोठीच ठेवलेली आहे, कारण अशी वेलची मला गाजराच्या हलव्यामध्ये छान लागते म्हणून आवडते. तर आता हे सगळे ड्रायफ्रूट्स मी सगळे बारीक करून घेते. इथे एक पॅनची कढई पण घेतली मी हलवा बनवण्यासाठी आणि साखर आहे आणि दूध वापरणार आहे मी. तर अगोदर आपण काय करू, हे जे गाजर खिसून घेतलेलं आहे ना ते आता छान तुपामध्ये मी परतून घेणार आहे, ते मी तुम्हाला दाखवते. तर आता कढई मी तापायला ठेवलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता मी ह्या कढईमध्ये तूप टाकून घेणार आहे. तर आता अंदाजे मी तूप टाकून घेतले आणि ह्याच्यामध्ये मी आता जवळजवळ हे 2 ते 2.5 चमचे तूप असेल एवढं मी टाकून घेतले. आता तूप छान तापलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी हा सगळा गाजराचा किस करून घेतला आहे ना तो सगळा टाकून घेणार आहे. तुपामध्ये भाजलं ना की गाजराला कलर पण छान येतो आणि त्याचा स्मेल जो असतो ना थोडासा तो पण निघून जातो, त्यामुळे तुपामध्ये आपण असं भाजून घ्यायचं. तर आता हे छान फ्राय करून घेते मी, म्हणजे जे गाजर आहे ना ते छान परतून घेणार आहे. तुम्ही पाहू शकताय गाजराचा कलर चेंज व्हायला लागला आहे. असंच आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचं आहे मध्यम गॅसवरती. जवळजवळ आता हे मी 5 मिनिटं छान गाजराचा हलवा मी परतून घेते आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथं ड्रायफ्रूट्स मी बारीक करून घेतलेत आणि आता गाजराचा कलर पण तुम्ही पाहू शकताय किती चेंज झाला आहे छान. तर आता ह्याच्यामध्ये मी दूध टाकून घेणार आहे आणि शिजवून घेणार आहे हे गाजर. तर आता ह्या गाजराचा हलवा शिजण्यासाठी मी त्यामध्ये एक फुलपात्रभर दूध टाकून घेतलेले आहे. तर अजून अर्ध फुलपात्रभर दूध टाकले मी त्यामध्ये आणि आता हा गाजराचा हलवा छान मी शिजवून घेणार आहे आणि त्याच्यानंतर बाकीचं जे मटेरियल आहे ना ते सगळं मी गाजराच्या हलव्यामध्ये टाकून घेणार आहे. थंडीमध्ये ना गाजराचा हलवा आवर्जून खावा, कारण खूप चांगला असतो आपल्या शरीरासाठी पण आणि लहान मुलांना पण असं वेगळं काही करून दिलं की त्यांना पण खूप आवडत असतं. तर आता हे छानपैकी मी झाकण ठेवणार आहे आणि हे शिजवून घेणार आहे मी जवळजवळ मीडियम गॅसवरती 10 ते 15 मिनिटं छान शिजवून घेणार आहे. तर आता 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत आणि मी झाकण काढून पाहते, पूर्ण दूध आटलेलं आहे आणि आता मी छानपैकी याला असं परतून घेणार आहे परत एकदा.
तर आता ह्याच्यामध्ये मी साखर टाकणार आहे. साखर जेवढं तुम्हाला गोड हवं असेल तेवढ्या अंदाजानुसार तुम्ही साखर टाकून घ्यायची. मला जास्त गोड आवडत नाही, त्याच्यामुळे ह्या कपाच्या मापाने घेतलं आहे मी. तर ही पूर्ण मी 1 कप आणि अजून अर्धा कप असं 1.5 कप साखर मी घातली आहे, कारण जास्त गोड नको म्हणून. तर आता हे छानपैकी असं परतून घेते आता मी. आणि साखर गाजराच्या हलव्यामध्ये टाकल्यानंतर त्याचा कलरसुद्धा चेंज होतो, तर तुम्ही पाहू शकता. पुन्हा जो मूळ रंग होता ना गाजराचा, तोच मूळ रंग पुन्हा यायला सुरुवात होते साखर टाकल्यानंतर. तर आता हे पण छानपैकी साखर टाकल्यानंतर शिजून देणार आहे, जवळजवळ 5 मिनिटं असं शिजून देणार आहे, झाकण नाही ठेवणार. आणि साखरेचं हे जे पाणी झालेलं आहे ना ते आटेपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचं आहे. आणि नंतर मग बाकीचे जे इंग्रेडियंट्स आहेत ना, म्हणजे ड्रायफ्रूट्स वगैरे घेतले ना, हे सगळं त्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर आता 5 मिनिटानंतर साखर छानपैकी त्याच्यामध्ये विरघळली गेली आहे आणि एकदम सुटं सुटं झालं आहे. तर आता त्याच्यामध्ये मी हे सगळे ड्रायफ्रूट्स टाकून घेणार आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते तुम्ही टाकू शकता. आणि जी वेलचीची पूड केली होती ना ती पण मी त्यामध्ये टाकणार आहे. आणि पुन्हा हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं. तर आता मी गॅस बंद केलेला आहे आणि तुम्ही पाहू शकताय किती छान कलर आला आहे त्याला, किती छान टेक्स्चर आले, एकदम स्मूथ झाला आहे. तर आता आम्ही जेवण करून घेतो आणि त्याच्यानंतर बोलते मी तुमच्याशी. तर आत्ताच आमचं जेवण झालं आणि जेवण झाल्यानंतर आता मी भांडे घासून घेते पहिली तर, आणि त्याच्यानंतर मला स्किन केअर करायचं आहे. तर त्याच्या अगोदर मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची की गाजराचा हलवा आज मी बनवला होता ना, खरंच खूप टेस्टी झाला होता, खूप छान झाला होता. सगळा संपला आहे, तुम्ही पाहू शकताय, <laughs> काहीसुद्धा राहिलेला नाही आहे. खूप टेस्टी झाला होता त्याच्यामुळे. तर तुम्ही असा गाजराचा हलवा नक्की करून पहा, खरंच खूप छान होतो आणि अप्रतिम लागतो. तर आता पहिली मी भांडी घासून घेते आणि त्याच्यानंतर मग थोडीशी स्किन केअर करणार आहे, कारण 7-8 दिवस झालं मी काहीच स्किन केअर केलेली नाही आहे, त्याच्यामुळं थोडीशी करणार आहे. आपणच आपल्या स्किनची काळजी घेतली तर आपली स्किन चांगली राहू शकते असं मला वाटतं. तर आता मी पहिले भांडे घासून घेते आणि मम्मीचा पण मिस कॉल येऊन गेला आहे, तर तिला पण फोन करायचा आहे मला, तर तो पण फोन करते मी. भांडे घासता घासता तिच्याशी बोलते आणि त्याच्यानंतर मग पुढचा व्हिडिओ कंटिन्यू राहील आपला. चला तर मग.
तर आत्ताच आईबरोबर बोलता बोलता माझे सगळं काम आवरून झाले. तुम्ही पाहू शकताय सगळ्या किचन वगैरे साफ केलं आहे, भांडी पण इथे घासून झाली, बेसिंग पण साफ केले. तर आता मी माझं स्किन केअर करून घेणार आहे.
किचन वटा आवरून झाल्यानंतर माझं जे डेली स्किन केअर असतं ना ते मी आता करायला घेतलेलं आहे. आणि दिवसभर काही ना काही आपल्या चेहऱ्यावर आपण मेकअप केलेला असतो. मी रील्स करते, शॉर्ट्स व्हिडिओ करते किंवा मग व्लॉगिंग करते, पण व्लॉगिंग करताना माझा काही मेकअप नसतो आणि हे रील्स वगैरे करतानाच थोडाफार मेकअप केला तर करते. तर तोच सगळा रिमूव्ह करायचा असतो. आवडतो मला तसा मेकअप करायला, खूप आवडतो. त्यासाठी झोपण्याच्या आधी आपल्या चेहऱ्यावर जे काय असेल ना ते कधीही रिमूव्ह करून झोपा. आणि मी तुम्हाला खरं सांगते, रिमूव्ह करून झोपलं तरच आपला चेहरा पण चांगला राहील आणि पिंपल्सपासून पण ज्या कोणत्या समस्या होतात ना त्या पण समस्या येणार नाहीत. आणि आपल्या चेहऱ्यावर जे पिंपल्स, वांग, मुरुमे, ॲक्ने हे सगळे प्रॉब्लेम असतात ना ते सगळे इथूनच सुरू होतात. त्याच्यामुळे आपण आपला चेहरा क्लीन करणं खरंच खूप गरजेचं असतं. म्हणून माझं हे डेली रुटीन आहे आणि मी डेली रुटीन ठेवलेलं आहे. जवळजवळ 2 वर्ष झालं मी हे रुटीन माझं असंच आहे. मी माझा चेहरा रोज वॉटर आणि हे असे कॉटन पॅड असतात त्याने मी माझा चेहरा क्लीन करत असते. मिसेलियर वॉटर असेल तुमच्याकडे तरीसुद्धा तुम्ही त्याने करू शकता. माझ्याकडे रोज वॉटर आहे त्याच्यामुळे मी पुसून घेते चेहरा आणि त्याच्यानंतर मी माझा चेहरा वाईप आऊट करून घेते पाण्याने आणि नंतर मग मी फेसवॉश करायला घेतलेला आहे. आणि मी फेसवॉश घेतलेला आहे इथं मामाअर्थचा. तर मी चेहरा पाण्याने धुवून घेतलेला आहे अगोदर आणि त्याच्यानंतर हे मामाअर्थचं जे फेसवॉश आहे ना ते सिलिकॉन ब्रश आहेत ह्याला, त्याच्यामुळे खूप छान फेसवॉश केला जातो. मला तर पर्सनली खूप हे आवडलेलं आहे आणि मला सूट पण झालेलं आहे. आणि ह्याने काय होतं की चेहरा छानपैकी आपला एक्सफोलिएट पण होतो आणि चेहऱ्यावरची जी काही डेड स्किन आहे, मृत त्वचा आहे ना ती सगळी निघायलासुद्धा मदत होते. म्हणून मला हे खूप आवडतं फेसवॉश. 5 मिनिटे जवळजवळ मी माझ्या चेहऱ्यावरती एक्सफोलिएट करत फेसवॉश करून घेणार आहे, जेणेकरून माझ्या चेहऱ्यावर जी काही इम्प्युरिटीज आहे ना ती सगळी निघून जाईल आणि चेहरा स्वच्छ होईल. आता मी माझा चेहरा प्लेन पाण्याने वॉश करून घेणार आहे आणि तुम्ही कोमट पाणी वापरा, प्लेन पाणी वापरा, कोणतंही वापरलं तरी चालेल. तर आता मी इथं माझा चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. मी माझ्या चॅनलवरती weekly skin care routine, monthly skin care routine आणि डेली स्किन केअर रुटीन याच्याविषयी भरपूर सारे व्हिडिओ टाकलेले आहेत, ते जाऊन नक्की पहा, तुम्हाला खूप हेल्पफुल ठरतील. खूप छान छान व्हिडिओ आहेत. काही नाही इतकं जास्त काही हॅक्स नाही त्याच्यामध्ये. डेली जे आपण वापरतो प्रोडक्ट तेच वापरून मी माझं स्किन केअर करत असते. तर इथं माझा आता फेसवॉश करून झालेला आहे. चेहरा स्वच्छ धुवून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता चेहरा किती छान दिसतोय, कारण संध्याकाळच्या वेळेला असं आपण चेहरा स्वच्छ धुवून झोपलं ना की झोपसुद्धा शांत शांत लागते. आणि आता इथं मी एका कॉटनच्या नेपकिननी, तुमच्याकडे टर्किश टॉवेल असेल तर तुम्ही त्याने तुमचा चेहरा पुसून घेऊ शकता किंवा मग नेपकिन असेल तरीसुद्धा चालेल. तर मी माझा चेहरा आता एकदम हलक्या हाताने पुसून घेणार आहे, जास्त चेहऱ्याला घासाघीस करायची नाही.
तर आता चेहरा पुसून झाल्यानंतर जे कोणतं आपल्याकडे मॉइश्चरायझर असेल ना, ते आपण आपल्या चेहऱ्यावर लगेच अप्लाय करायचं. तर इथं मी जे डेली स्किन केअरमध्ये मी मॉइश्चरायझर वापरते निवियाचं, ते मी घेतलेलं आहे. खूप छान मॉइश्चरायझर आहे आणि अफोर्डेबल आहे, कोणीही घेऊ शकेल असं हे मॉइश्चरायझर आहे. आणि आपला चेहरा आपल्याला खूप छान जर दिसायचं असेल तर डेली स्किन केअर हे केलंच पाहिजे. तर हे मी माझ्या चेहऱ्यावरती छानपैकी असं लावून घेणार आहे आणि नंतर मसाज करून घेणार आहे. कारण काय होतं की आपण दिवसभर काही ना काही मेकअप केलेला असतो ना, तो थोडाफार मेकअप राहतो, त्याच्यामुळे ह्या स्टेप्स करणं खरंच खूप गरजेचं असतं. तर आता मी मॉइश्चरायझर लावून आहे ना छानपैकी मसाज करून घेते आणि ह्या मसाज मी माझ्या स्वतःच्या मनाने करते आहे, कारण खूप छान वाटतं, खूप रिलॅक्स वाटतं आणि आपल्या चेहऱ्याचं जे ब्लड सर्क्युलेशन आहे ना ते खूप छान प्रकारे होतं. त्याच्यामुळे मग मी असं झोपण्याच्या अगोदर मॉइश्चरायझर लावून थोडंसं 2 मिनिटे फक्त मसाज करून घेते, खूप छान वाटतं, डोळ्यांनासुद्धा आराम मिळतो. त्याच्यामुळे मी इथं अशी कपाळाचीसुद्धा थोडीशी मी मसाज करून घेते, त्याच्यानंतर मी डोळ्यांचे पण करून घेणार आहे. हवं तर तुम्ही डोळ्यांना काकडीसुद्धा लावून थोडा वेळ असं सोडून देऊ शकता, नंतर मग झोपू शकता. पण इथं मी असं मसाज केला ना की मला खूप छान वाटतं, त्याच्यामुळे हे माझं डेली रुटीन आहे झोपताना. तर मी हे डेली रुटीन करते म्हणजे करतेच, खूप छान इफेक्ट जाणवतो. थोडासा वेळ लागतो ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी. मी 2 वर्ष झाले हे करते आहे, मला खरंच फरक पडला आहे थोडासा. त्याच्यामुळे मग मी तुम्हाला सजेस्ट नक्की करेल की तुम्ही तुमचं स्किन केअर नक्की बदला. खूप छान वाटतो आपला चेहरा. काहीही मेकअप जरी केला नाही ना तरीसुद्धा आपला चेहरा ओरिजिनल हा छान दिसतो. तर इथं माझं मॉइश्चरायझर लावून झालेलं आहे आणि आता त्याच्यानंतर लिप बाम लावून घेणार आहे. तुमच्याकडे कोणतं लिप बाम अवेलेबल असेल ते तुम्ही लावू शकता. माझ्याकडे हे हिमालयाचं लिप बाम आहे, खूप छान आहे आणि एकदम नॅचरली आहे. त्याच्यामुळे मग मी हे झोपताना लावते मी माझ्या ओठांना. ओठ एकदम सॉफ्ट, स्मूथ आणि नरिश राहतात आणि खूप छान वाटतं. म्हणून हे असं माझं स्किन केअर असतं डेलीचं.
तर कसा वाटला तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आवडला असला तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, गुड नाईट.